800 वर्षापूर्वीची चमत्कारिक विहीर, लहान मुलांचा त्वचारोग बरा होतो असा विश्वास आहे. अमरावती जिल्ह्यात अचलपूर तालुक्यातील श्री क्षेत्र अष्टमा सिद्धी येथे आकारानं अत्यंत लहान अशी 800 वर्षापूर्वीची विहीर आहे. या विहिरीच्या पाण्यानं लहान बाळांची आंघोळ घातली तर लहान मुलांना कुठलाही त्वचा आजार होत नाही असा दावा तेथील ग्रामस्थ करतायत. यामुळे या विहिरीवर लहान बाळांची आंघोळ करण्यासाठी नेहमीच गर्दी असते. लहान मुलासोबतच प्रत्येकाने या विहिरीच्या पाण्यानं आंघोळ केली तर ते आरोग्यासाठी पोषक असल्याचं सांगितलं जात आहे. चला तर बघूया अचलपूर तालुक्यातील अष्टमा सिद्धी येथील ही चमत्कारिक विहिरीची अजब कहाणी.
अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यातील नारायणपूर येथील तीर्थक्षेत्र असलेल्या महानुभावांच्या या गावामध्ये एक चमत्कारिक विहीर आहे. नेमकं या विहिरीचं काय वैशिष्ट्य आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर जाऊया अष्टमासिद्धी येथील चमत्कारिक विहीर बघायला.
अमरावती जिल्ह्यातील अचलपूर येथे अष्टमा सिद्धी हे महानुभाव पंथीयांचं तीर्थस्थळ. अष्टमा सिद्धी या ठिकाणी चक्रधर स्वामी आणि गोविंद प्रभू यांचं मंदिर आहे. या ठिकाणी हे दोन्ही महात्मे 3 दिवस मुक्कामी होते असं सांगितलं जातं. हे गाव तसं छोटंसं, गावापर्यंत आणि विहिरीपर्यंत जायला मोठा रस्ता नसल्यानं काहीसा खडतर प्रवास करून तिथं पोहोचावं लागतं. या विहिरीला वर्षभर पाणी असल्यानं येथे येणाऱ्यांची गर्दी वर्षभर सुरू असते. गावातील भव्य मंदिर आणि त्याच्या शेजारी असलेली विहीर हे या गावाचं वैशिष्ट्य आहे. लहान मुलांना या पाण्यानं आंघोळ घातल्यानं त्यांचे त्वचा आजार बरे होत असल्याची प्रथा येथे अनेक वर्षांपासून रुजली आहे. त्यामुळे दररोज येथे मुलांना घेऊन येणाऱ्या पालकांची गर्दी असते.
वैज्ञानिकदृष्ट्या जर विचार केला तर या विहिरीच्या पाण्यामध्ये एक औषधी गुणधर्म असल्याचं काहींचं मत आहे आणि त्याचमुळं मुलांचं आरोग्य जे आहे ते सुदृढ राहतं असं सांगितलं जातं. त्यामुळे संपूर्ण विदर्भातूनच नव्हे तर संपूर्ण देशातून भाविक या ठिकाणी आपल्या लहान मुलांना आंघोळीसाठी घेऊन येतात.
येथील पाण्यातील औषधी गुणामुळं या विहिरीच्या पाण्याची चर्चा केवळ राज्यातच नाही तर इथं देश विदेशातील पालक आपल्या मुलांना घेऊन येत असतात. विहिरीतील पाण्याचा गुण येत असल्यानंच येथील गर्दी दिवसेंदिवस वाढतीये.
येथे येणारे भाविक जे आहेत परदेशातून येतात, जे आपल्या भारतातून परदेशात गेलेले आहेत ते लोक येतात, परदेशातले येतात आणि भारतातले सर्वच लोक येतात आणि सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी दर्शनाला येतात.
या विहिरीची आख्यायिका चमत्कारिक सांगितली जात असली तरी यामागे वैज्ञानिक कारण सुद्धा आहे. ही विहीर पठार भागावर असून लाव्हारसाच्या उद्रेकानंतर या विहिरीच्या पाण्यात औषधी गुण आले असावेत असं सांगितलं जातं. Bureau report, Jai Maharashtra.
लातूर जिल्ह्यात असं एक मंदिर आहे जिथं पाण्याची 9 कुंड आहेत. प्रभू श्रीरामांनी बाण मारून या कुंडांची निर्मिती केल्याची आख्यायिका आहे. काय आहे ही आख्यायिका आपण जाणून घेऊयात. आपण पाहत असलेली ही पाण्याची कुंड एक दोन नसून तब्बल 9 कुंड आहेत आणि ही कुंड अनादी काळापासून आहेत. प्रभू श्रीरामानं बाण मारून या कुंडाची निर्मिती केल्याची आख्यायिका आहे. शेजारी असलेलं हे हेमाडपंथी मंदिर गेल्या अनेक वर्षांपासून उभं आहे. हे मंदिर देवगिरीचा राजा रामदेव राय यांच्या कार्यकाळातील असल्याचं इतिहासकार सांगतात. शेकडो वर्षांपासून उभं असलेलं हे मंदिर श्री सिद्धेश्वर आणि नागनाथाचं आहे. सिद्धेश्वर आणि नागनाथाची ठिकठिकाणं अशी अनेक मंदिर आहेत. श्री सिद्धेश्वर आणि नागनाथाचं भारतात लातूर जिल्ह्यात एकाच ठिकाणी हे मंदिर आहे.
श्री सिद्धेश्वर नागनाथ मंदिर एक आमच्या गावातील ग्रामदैवत असून या ग्रामदैवताचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी काशीनंतर सिद्धेश्वर आणि नागनाथ महाराष्ट्रात कुठंच नाहीत. प्रत्येक ठिकाणी बघितलं तर सिद्धेश्वर आहे, कोण्या ठिकाणी नागनाथ, वडवळ नागनाथ मिळेल, कुठं कुठे वेगवेगळ्या नावाने या ठिकाणी आहेत, पण या ठिकाणी सिद्धेश्वर आणि नागनाथ हे दोन ठिकाण एकाच ठिकाणी आहेत. आणि त्यानंतर 9 कुंड आहेत. प्रत्येक ठिकाणी आपण पाहिलं तर कुठंतरी 2 कुंड पाहायला मिळतात, कुठं 3 मिळतात, पण या ठिकाणी आमच्याकडं बघण्यासाठी 9 कुंड आहेत. आणि या ठिकाणी 9 कुंडामध्ये उन्हाळ्यात सुद्धा पाणी उपलब्ध असते.
या मंदिराचं बांधकाम पूर्णपणे दगडी खांबावर आहे. मंदिराच्या छतावर अप्रतिम असे आकर्षक कलात्मक शिल्प कोरलेलं दिसतं. प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीता वनवास भोगत असताना दक्षिणेकडे प्रवास करीत होते. त्यावेळेस ते चाकूर तालुक्यातील झरी बुद्रुक येथे आले. श्रीरामांनी येथील मुक्कामात पूजा केल्यानंतर विधीतले उदक सोडण्यासाठी नवग्रहांना आवाहन केलं होतं. त्यावेळेस त्यांनी 9 ठिकाणी बाण मारून 9 कुंडांची निर्मिती केल्याची आख्यायिका ग्रामस्थ सांगतायत. येथील विशेष बाब म्हणजे या 9 कुंडांना 12 महिने पाणी असतं.
सिद्धेश्वर नागनाथचं पवित्र स्थान आहे. इथं साक्षात नागराजाचा अवतार आहे. दर महाशिवरात्रीला नागराजाचे आगमन होते. प्रत्येक वेळेस महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री किंवा सकाळी साक्षात नागाचे प्रथम दर्शन आपल्याला होते. पूर्ण सिद्धेश्वर नागनाथ मंदिराचे हेमाडपंथी बांधकाम आहे आणि 9 कुंड असे श्री रामप्रभू इथे मुक्कामाला असल्यामुळं 9 बाण मारून 9 कुंडाची निर्मिती झालेली आहे.
ही 720ला हे मंदिर झालं असं त्याचा इतिहास सांगतो. आणि सिद्धेश्वर आणि नागनाथ हे समोरासमोर एका छताखाली असलं हे विशेष म्हणजे वैशिष्ट्य एक वेगळं. काही ठिकाणी सिद्धेश्वर असतील, औंढ्याला जसं नागनाथ आहे नागनाथ असतील, पण झरीमध्ये सिद्धेश्वर आणि नागनाथ हे एकत्र एका छताखाली. की राम इथून गेले आणि वनवासात असताना त्यांनी इथं थांबले आणि त्यांनी पूजेमध्ये हे नवग्रहाला आव्हान करून नऊ कुंडाची निर्मिती केली. असं नऊ कुंड असलेले गाव.
मंदिर परिसरामध्ये श्री सिद्धेश्वर, नागनाथ, आदिशक्ती, अनुसया, मल्लिकार्जुन, नरसिंह आदी देवी देवतांची मंदिर आहेत. या मंदिरात पाली भाषेतील एक शिलालेख आहे. श्री नागनाथ आणि मल्लिकार्जुन मंदिरात असलेल्या कुंडात पाण्यातील शिवपिंडी सुद्धा आहे. या कुंडामध्ये एका कोपऱ्यातून पाणी आणि वाळू एकत्र येते. ही वाळू काशीहून येते असा दावा येथील ग्रामस्थ आणि भाविक करतात.
जवळपास 3 राज्यातली महाशिवरात्रीची जी यात्रा असते त्यावेळेस 3 राज्यातून लोक येऊन इथं फार मोठी यात्रा असते आणि शासनानं सुद्धा या माझ्या या मंदिराकडे लक्ष देऊन हे तीर्थक्षेत्रामध्ये मंदिर आहे आणि या मंदिराचा जो काही आता जे विकास चालू झालेला आहे तो विकास तीर्थक्षेत्र विकासच्या माध्यमातून या ठिकाणी शासन दरबारी आम्ही सुद्धा करून तिथं निधी आणण्याचा प्रयत्न करत आहोत. काशी विश्वनाथानंतर जर सिद्धेश्वर नागनाथाचे जर मूर्ती समोरासमोर असेल तर ते फक्त आमच्या झरी लातूर जिल्ह्यामध्ये आहे आणि हे दक्षिण काशी म्हणून सुद्धा ओळखलं जाणारं हे पर्यटन क्षेत्र आहे.
भारतामध्ये काशीनंतर हे फक्त दुसरं मंदिर आहे जे ते ज्या ठिकाणी सिद्धेश्वर आणि नागनाथ एकत्र असतात. असे शासनाकडं जे आहे आपला दर्जा दिलेला आहे तो त्याबद्दल थोडीशी खंत आहे, कारण आणखीन त्याच्यामध्ये सुधारणा होण्यात यावी आणि जेवढा जास्तीत जास्त विकास ग्रामीण भागातला करण्यात येईल, या मंदिराचा करण्यात येईल तेवढा करण्यात यावा, एवढी मी शासनाला नम्रपणे विनंती करतो.
झरी गावाच्या दक्षिणेकडून उत्तरेकडे गुप्त मार्गानं पाण्याचा झरा वाहत असल्यानं या गावाचं नाव झरी पडल्याचंही ग्रामस्थ सांगतात. या ठिकाणी दरवर्षी महाशिवरात्रीला 3 दिवसांची मोठी यात्रा भरते. यावेळेस हजारोंच्या संख्येनं भाविक येथे नवस फेडायला येतात. या मंदिराकडे पुरातत्व विभागानं लक्ष देण्याची आणि या गावाला तीर्थस्थळाचा दर्जा देण्याची मागणी ग्रामस्थ आणि भाविकांनी केली आहे. या देवस्थानाला पौराणिक आणि ऐतिहासिक महत्त्व असल्यानं त्याला आता राजाश्रय मिळण्याची खरी गरज आहे.
लातूर जिल्ह्यामध्ये असं एक मंदिर आहे ज्या मंदिरामध्ये 9 कुंड आहेत आणि ही 9 कुंड म्हणजे प्रभू श्रीरामाने बाण मारल्याच्या नंतरची कुंड निर्माण झालेली आहे. राज्य शासनाने याला पर्यटनाचा क दर्जा दिलेला आहे, परंतु या ठिकाणी अजूनही म्हणाव्या तशा सुविधा उपलब्ध नाहीत आणि म्हणून लातूर जिल्ह्यासह नवकुंड झरे आणि परिसर असेल, राज्यासह परराज्यातील भाविक सुद्धा या ठिकाणी येतात. आता या तीर्थक्षेत्राला पर्यटन स्थळाचा दर्जा दिल्यानंतर सुद्धा राजाश्रयाची गरज निर्माण झालेली आहे. अजय घोडके, Jai Maharashtra News, चाकूर, लातूर.
Solapur जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर येथे भीमा आणि सीना नदीच्या संगमावर हत्तरसंग कुडल हे गाव धार्मिक आणि निसर्ग पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. या ठिकाणी श्री संगमेश्वर मंदिर आणि हरिहरेश्वर मंदिर ही दोन प्राचीन मंदिरं आहेत. त्याबरोबरच बहुमुखी शिवलिंग, मराठीतील आद्य शिलालेख आणि अद्वितीय स्थापत्य शिल्प आणि मूर्तिकलेचा उत्तम नमुना या ठिकाणी बघायला मिळतो. चला तर मग पाहूयात.
महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याच्या सीमेवरती असलेलं सोलापूर जिल्ह्यातील शेवटचं गाव म्हणजे हत्तरसंग कुडलगाव होय. या गावचं गुणवैशिष्ट्य सांगायचं झाल्यास भीमा नदी आणि सीना नदी या दोन्ही नद्याचा दुहेरी संगम आपणास पाहायला मिळतोय.
हत्तरसंग कुडल येथे भीमा आणि सीना या दोन नद्यांच्या संगमावर श्री संगमेश्वर मंदिर आहे. हे मंदिर चालुक्यकालीन असून त्रिकूट किंवा तीन गाभारे असलेलं आहे. हे मंदिर चालुक्यकालीन असून पुढील काळात अनेकदा याचा जीर्णोद्धारही झालाय. मुख्य गर्भगृहामध्ये श्री संगमेश्वराची प्रतिमा असलेलं भव्य शिवलिंग आहे. सूर्य जेव्हा उत्तरायणामध्ये प्रवेश करतो त्यावेळी श्री संगमेश्वर मंदिरात शिवलिंगावर पहाटेची सूर्यकिरणं पडतात. हे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. या मंदिरात मराठी भाषेतील पहिला शिलालेख असल्याचा दावा ग्रामस्थांनी केला. या लेखामध्ये जो कोणी हा लेख वाचेल तो विजयी होईल असं म्हटलंय. शके 940 म्हणजेच इसवी सन 1018 साली हा शिलालेख लिहिला गेला असल्याचं सांगितलं जात आहे.
हरिहरेश्वर मंदिर जे कुडल संगम इथे आहे, भीमा आणि सीना नदीच्या संगमावर स्थित, त्या भागाचा आता सध्या मोठ्या प्रमाणात पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आणि सांस्कृतिक एक केंद्र म्हणून उदय होत आहे. ते मंदिर हे उत्तर चालुक्यकालीन अत्यंत महत्त्वपूर्ण असं मंदिर आहे. या मंदिराच्या वरचा भागामध्ये एक संगमेश्वर देवस्थानाचं मंदिर आहे आणि त्याच्या खाली 1998-99च्या कालखंडामध्ये ते गाळामध्ये पूर्ण बुजलेलं मंदिर होतं. आदरणीय डॉक्टर गजानन भिडे सरांनी त्याचा उत्खननाचं काम केलं आणि नंतरच्या कालखंडामध्ये आपल्या विद्यापीठाने, या विद्यापीठाच्या विभाग प्रमुख डॉक्टर माया पाटील मॅडम, आम्ही सगळ्यांनी मिळून तिथं जीर्णोद्धाराचं काम केलं. नंतरच्या कालखंडामध्ये महाराष्ट्र राज्याच्या पुरातत्व संचालनालयाने ते देखील तिथं मोठ्या प्रमाणात कन्झर्वेशनचं काम केलेलं आहे. हे जे मंदिर आहे ह्या मंदिरामध्ये भैरवाच्या मूर्ती आहेत, लक्ष्मीची मूर्ती आहेत आणि एक मुख कृष्णाचं आणि त्याच्या 5 धड असलेले असे एक शिल्प देखील आहे.
दुसरं म्हणजे हत्तरसंग कुडल येथील हरिहरेश्वर मंदिर. इसवी सन 1995 पूर्वी हे मंदिर मातीमध्ये गाडलं गेलं होतं. सोलापुरातील दयानंद महाविद्यालयातील प्राचार्य गजानन भिडे यांनी ग्रामस्थांच्या मदतीनं उत्खनन करून हरिहरेश्वर मंदिर उजेडात आणलं. हे मंदिर अद्वितीय स्थापत्य आणि शिल्पकलेसाठी प्रसिद्ध आहे. या मंदिरात शैव आणि वैष्णव पंथांचा अपूर्व संगम शिल्पकलेच्या माध्यमातून आविष्कृत करण्यात आलाय. दोन गर्भगृह, अंतराळगृह, स्वर्गमंडप आणि मुखमंडप अशी या मंदिराची रचना आहे. याच मंदिरात छतावर एक चेहरा आणि 5 शरीरे असलेले एक दुर्मिळ शिल्प आहे. दोन्ही बाजूला छतावर श्रीकृष्ण आणि गोपिका यांचे शिल्प साकारण्यात आलंय. मुखमंडपासमोर एकाच दगडात एका बाजूला लक्ष्मी आणि दुसऱ्या बाजूला भैरवी यांचं अखंड शिल्प आहे.
चालुक्य यांच्या काळातील हे शिवमंदिर आणि हरिहरेश्वर मंदिर आपणास पाहायला मिळत आहे. अत्यंत सुबक आणि कलाकृती, सुबक कलाकृती या मंदिरात आपणास पाहायला मिळते. आपण पाहू शकता की शैव आणि वैष्णव संप्रदायातील इथे मिलाप आपणास पाहायला मिळतो. अतिशय सुंदर आणि रेखीव जे सुबक काम आहे, जे नक्षीकाम आहे ते इथे करण्यात आलेलं आहे. पर्यटकांच्या डोळ्याचं पारणं फेडता येईल अशी कलाकृती इथे साकारलेली आहे.
हरिहरेश्वर मंदिराच्या उत्खननात बहुमुखी शिवलिंगाचे अद्वितीय शिल्प सापडलंय. एका अखंड शिवलिंगावर कोरलेल्या शिवाच्या 359 प्रतिमा आहेत. 359 प्रतिमा असलेले शिवलिंग हे मुख्य शिवलिंग आहे आणि मानवी शरीर पंचमहाभूतांनी मिळून बनलेलं आहे. ग्रामस्थांनी विधिवत बहुमुखी शिवलिंगाची प्रतिष्ठापना करून त्यावर सुंदर असं मंदिर बांधलंय.
लिंगाचं वजन जे आहे ते 4 टनाच्या आसपास आहे आणि याची उंची 117 सेंटीमीटर आहे. आपण एखाद्या महादेव पिंडीवरती आपण पाहू शकतो 1 किंवा 2 शिवलिंग असतात, पण या शिवलिंगावर 359 मूर्तीचं हे शिवलिंग हरिहरेश्वरच्या मंदिराच्या उत्खननात सापडलेलं आहे. जगातील एकमेव असं हे शिवलिंग आहे असं येथील गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. काय सांगाल सर, हे काय कशा प्रकारचं शिवलिंग आहे?
हरिहरेश्वराच्या मंदिराचं उत्खनन करत असताना एक 7 फूट खाली मातीमध्ये हा शिवलिंग सापडलेला आहे. आणि विशेष म्हणजे हा जगातील एकमेव असं दिल्ली आर्कॉलॉजीचं बैठक झालं, त्या बैठकीमध्ये जगातील एकमेव असं ठरवण्यात आलं. आणि विशेष म्हणजे एका लाईनीमध्ये 40 मूर्ती आहेत. कुठेही मोजा, कुठेही मोजलं तरी 40 मूर्ती आहेत. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 हे 9.
9 चौक 36, 360 शिवमूर्ती आहे सर. आणि हिंदू वर्षानुसार 360 दिवसाला एक वर्ष पूर्ण होतो. जर भक्तांनी एकदा अभिषेक केला वर्षभराचा पुण्य भेटतो. त्याचा मागचा उद्देश हा आहे सर. म्हणजे हा जगातील एकमेव आणि ह्यांच्या दर्शनासाठी खूप दूर दूरचे कर्नाटक, आंध्र प्रदेश, दिल्ली येऊन दिल्लीपासून लोक या ठिकाणी येतात आणि त्याचं शिवलिंगाचं दर्शन घेतात. आणि महाशिवरात्रीला एक मोठी अभिषेक होत असते ह्याची इथं. आणि दिवसभर ह्या लिंगाच्या दर्शनासाठी भाविक येत असतात आणि जवळजवळ 10-20 हजार भाविक या ठिकाणी येतात आणि शिवलिंगाची अभिषेक करत असतात.
भारतीय स्थापत्यशैलीचा एक उत्तम उदाहरण म्हणून हत्तरसंग कुडल गावातील मंदिराकडे सध्या पाहिलं जात आहे.
खूपच प्राचीन काळाचं मंदिर आहे आणि खूपच सुंदर असं ह्याची म्हणजे कलाशैली असं बनवलेली आहे. ह्यावर जे दगडांवर जे असं डिझाईन वगैरे केलेलं आहे, जे म्हणजे हातकाम वगैरे केलेलं आहे त्या काळाचे, ते खूपच सुंदर असे बनवले आहेत. जे असं यंग मुलं मुली वगैरे येतात त्यांच्यासाठी हा फोटो सेशनला खूप चांगला असा पॉइंट आहे. मला हा मंदिर पर्सनली खूप चांगला वाटला.
भीमा आणि सीना नदीचा संगम इथे पाहिला आम्ही आणि हिरवीगार झाडी आहेत, आजूबाजूचा परिसर खूप छान आणि नयनरम्य आहे. आम्ही इथे मुलांची ट्रीप घेऊन आलो आहे आणि त्याच्यातून आम्हाला मुलांना खूप सारी वेगवेगळी माहिती देता आली. 11व्या शतकातलं हे चालुक्यांचं मंदिर आहे. खूप नितळ आणि छान शिल्प इथं कातळामध्ये कोरलेली आहेत. बघून खूप आनंद झाला. सोलापूरमध्ये असं एक पर्यटन स्थळ आहे आणि त्याला आम्हाला भेट देता आली, याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद होतो.
हत्तरसंग कुडल हे गाव भाविक आणि पर्यटकांसाठी पर्वणी आहे. या ठिकाणी वर्षभर पर्यटकांची रेलचेल असते. शिल्प आणि मूर्तिकलेचा उत्तम नमुना असलेली ही मंदिरं अभ्यासकांसाठी वरदान ठरली आहेत. रवी ढोबळे, Jai Maharashtra News, सोलापूर.